Hi, good evening, <laughs> शुभ संध्याकाळ.
शुभ संध्याकाळ.
आम्ही आता संध्याकाळच्या वेळेला भटकंती करत करत पुन्हा एकदा त्याच ठिकाणी, त्याच रोडला आणि तेच तुच्छ घेऊन आम्ही ह्या दररोजच्या रोडने चाललोय.
नवीन मार्गाला प्रोत्साहित करतोय.
भटकंती भटकंती भटकंती.
आज नवीन नवीन एरिया दाखवणार आहे तुम्हाला मी.
New area. साईपडे, तुम्ही काय बोलणार आहात? वसंत पाटीलचा कार्ट.
वसंत पडे.
तो माझा मामा लागतो. माझ्या मामाला बोललेलं मी सहन करणार नाही. काय रे रोड,
मामा माझे.
तो मामा थोडे आहे माझा भाई.
हा, त्याचे वडील मामा का?
हा माझा भाचा लागतो.
ओ ओ my God.
ए, माझा भाचा कसा लागतो आजची? हा माझ्या मामाचा मुलगा लागतो. अरे हा ना, सगळ्यांना आहे ना अगोदर आहे ना, म्हणजे आला होता ना नवीन त्यावेळेला प्रत्येकाला मामा मामा मामा, जसं काय सगळे याचे मामाच लागले होते.
हा मामा मामा. आता पण तेच करतोय.
एकाला पण काका बोलायचं नाही,
आता पण तेच करतोय.
मामा. पण तेव्हा तर भरपूर करायचं, आता लिमिटमध्ये आहे, कंट्रोलमध्ये आहेस.
लिमिटेड कंट्रोल. मोठं झालं आता वय झालं.
हा आपला बिल्डर, बॉडीगार्ड, ऑलराऊंडर आणि हा एक चमकता सूर्य आहे जो जास्तच चमकत आहे भर उन्हामध्ये. आम्ही अशी भटकंती करत चाललोय. Wow, workout workout, proper workout.
चला नवीन मार्गात.
आम्ही प्रत्येक वेळी या मार्गाने जातो, पण आपल्याला अनिकेत आज नवीन मार्गाने घेऊन चाललाय. हा मार्ग या मार्गाच्या बरोबर ऑपोजिट आहे या साईडला. फर्स्ट टाइम चाललो इकडे. बघू कोणते प्लेस आहेत ना, नाही प्लेस नाही, कोणती ठिकाण. अरे प्लेस आणि ठिकाण तेच ना, चिंदी. आता नवीन रूटने चाललोय या साईडने. प्रत्येक वेळा आम्ही एका साईडला जातो, यावेळा नवीन रूट पकडलाय. तुम्ही बघू शकता, न्यू एक्सपिरियन्स भटकंतीचा. हे बाजूला इथे लाईट हाऊस आहे, याच्या पलीकडे ज्याच्या लाईट्स आम्हाला घरून दिसतात, फक्त हा दिसतायत. हे इथे कुठे हे बघा, हे लाईट हाऊस आहे इथे. आणि आम्ही अशा चाललोय बडे साई आणि हे आपले बिल्डर अनिकेत बाय. तेरी
चाहत में ये दुनिया भुला दूंगा.
सर, आता जे तुम्ही वाक्य घेतलं ते अगोदरचं आहे आणि जे पहिलं घेतलं ते आताच आहे.
ओ my God.
So तुम्ही परत बोलू शकता.
नाही नाही, संपला विषय माझा आता इथेच.
तुमच्या जिभेत अडथळा निर्माण केल्याबद्दल क्षमा सर.
हा ना.
लाईट हाऊसच्या इथे हे छोटंसं गेट आहे. I think ते प्राण्यांना आतमध्ये जाण्यासाठी असेल, ससे वगैरे, मतलब कुछ भी. <laughs> हा पहिलाच टॉवर वाटेमध्ये लागलाय आणि आम्हाला साईपडेने मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद. आणि आमचे बिल्डर अनिकेत बायदे यांनी काही सपोर्ट केला नाही आम्हाला, या अगोदरही केला नाही आणि आताही केला नाही. आणि असं वाटतंय ना पारधीला चाललोय, फक्त दांडके घेऊन यायला होते. भटकंती शाईपणे शाई शाई भटकंती करत करत अर्ध्या वाटेत आलं. वाटी हा व्ह्यू भारी आहे, सूर्य पण भारी दिसतोय, डार्क मोडला भारी वाटत. जिम बंद आहे त्याच्यामुळे खूप थकवा जाणवतो. ही झाडे लाईनीत आहेत परफेक्ट, भारी वाटतंय. आणि आपले मित्र पुढे गेलेत, मला त्यांना कव्हर करायचंय. शाळा सुटली, चलो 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 चलो. व्ह्यू भारी आहे, व्ह्यू एकदम खतरनाक आहे. खूप सारे झाडं आहेत, फक्त उन्हाळा असल्यामुळे सगळी कोरडी पडली, पण पावसाळ्यामध्ये बघण्यासारखं व्ह्यू असेल. खूप घनदाट जंगल आहे. पाण्याची बॉटल घेऊन यायला होतं. जिम बंद असल्यामुळे फिटनेस नाही राहिला, खूप थकवा जाणवत आहे. हे इथे लाईट हाऊस आहे, दुसरं एक लाईट हाऊस भेटलंय. आणि इथे बाई आपल्याला काहीतरी दाखवत आहेत. What is this?
च्या आतमध्ये काय आहे?
मजबूत आहे.
हे कुठे आहे रोड?
तो तिकडे लांब गेला. उल्पा ठेवलेला आहे.
साई काय करतोय?
इथं उल्पा ठेवलेला आहे. पिंजर पिंजर आहे इथं.
ओके. सिटीपासून आम्ही खूप लांब आहोत. पुढे सिटी आहे. आम्ही सिटीच्या बाजूला जो डोंगर आहे त्या डोंगरावरती आहोत.
मोर किंवा कोणतरी दुसरं कोणतरी आहे इथं खाली.
कोण कोण आहे?
मोर किंवा कोणतरी खाली गेले.
चल बघू.
जंगल आहे खाली.
जंगल मंगल झाला. तू कोकणी आहेस?
जाईल त्याच्याकडे.
कोकणी दोस्त. खाली बघा, गवत घनदाट आहे.
ते बघ. अरे तिथे लांब काय आहे ते?
ए भेकर भेकर भेकर
बेकर यार भरपूर आहे, दोन आहे.
भेकर भेकर.
इकडे बेकरी आहे.
पारधीला आलो असं वाटतंय ना.
गावणार नाही ते मला.
पण ते मोर आणि ते एकत्र काय करतात? काय नक्की चाल?
अजून आहेत,
हा, कुठे गेले?
अजून आहेत. इथेच आहे. दगड बिगड मार असेल.
थांबा, मी पुढे जातो. चला, भेकराने भेकरच भेकर आणि मोर आम्हाला बघायला भेटले. आज असंच फील होतंय जसं की आम्ही पारधीला आलोय. आणि एक दांडुका पण भेटलंय, तर दांडुका घेऊन आम्ही चाललोय परत एकदा पुढे.
मोर गावला असता पण.
अर्ध्या वाटेमध्ये आम्हाला भेकर आणि मोराची, भेकर आणि मोराचं काय म्हणतात ते त्याला, दर्शन झालं. भारी वाटलं. अरे मी तर भेकरं आमची पारच बंद झाल्यापासून आत्ता बघितोय पहिल्यांदा. आणि पारधीला कधी जायचं, फोटो असतील त्याचे. मस्त वाटले, पण ते ब्लर आहे रे, कॅमेरा चांगला होता.